आज आपण या व्हिडिओमध्ये सिंहगडावर मिळणारी तोंडाची चव वाढवणारी कांद्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अगदी परफेक्ट सिंहगडावर मिळणारी चटणी बनवून तयार होते. जेवताना तोंडी लावण्यासाठी असो किंवा आपल्या आवडीची एखाद दिवशी भाजी नसेल अशा वेळी ही झटपट कांद्याची चटणी आपण बनवू शकतो. त्याकरता बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे व भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तसेच दोन चमचे धने, जिरे व बडीशेप आपण चांगली भाजून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरे व बडीशेप आपण टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकून घेतलेला आहे. मिक्सरला आपल्याला चांगली बारीक वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. साईडला लागलेलं मिश्रण संपूर्ण आपण एकत्र मध्ये करून घेऊ व त्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ. आपल्याला तिखट कितपत हवं आहे त्यानुसार लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. इथे शक्यतो एक चमचा बॅडगी मिरची व आपल्या तिखटाच्या अकॉर्डिंग एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे व साधारण दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदम जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये अगोदरच आपण दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे संपूर्ण वाटण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं चांगलं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने सिंहगडावर मिळणारी ही चटणी बनवून तयार होते. तसेच बऱ्याचदा आपल्या आवडीची भाजी नसते, अशावेळी अगदी दोनच मिनिटांमध्ये झटपट ही कांद्याची चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता. ही चटणी भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. चवीला खूपच छान होते. चांगलं वाटण परतून झालं की तिखट थोडंसं मला कमी वाटत होतं म्हणून पुन्हा मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. चांगलं परतून घेऊयात. वाटण चांगलं परतून झालेलं आहे, छान वास सुटलेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला चटणी कितपत बनवायची आहे त्यानुसार कांद्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कांदा एकदम बारीक चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही. कांदा टाकल्यानंतर साधारण अर्धा मिनटं ही चटणी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल अगदी कमी वेळामध्ये झटपट ही कांद्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. खूप मस्त वास सुटलेला आहे. त्याचबरोबर ही चटणी चवीला खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा चटणी नक्की ट्राय.